हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता आज आपण केस गळतीवर उपाय म्हणून घरगुती तेल दाखवणार आहे, म्हणजे आयुर्वेदिक आणि जे केसांना पोषणयुक्त असतं असं. बघू शकता हे तुम्ही तेल तयार करून तुम्हाला दाखवलेलं असतंय आहे. खूप छान तयार होतं. बघा इथं कडीपत्ता घेतलेला आहे मी, देशी कडीपत्ता घेतलाय मस्त असा स्वच्छ धुवून वाळवून घेतलेला आहे, म्हणजे पाणी त्यातलं सगळं काढलेलं आहे धुतल्यानंतर. भरपूर सारं कडीपत्ता घ्यायचे आणि हे मेथीचे दाणे आहेत, हे ज्यांना आपल्याला केसांना पोषण मिळतं. बघा कडीपत्त्यानं आणि मेथीच्या दाण्यानं चांगलं पोषण मिळतं. आणि जास्वंदीची फुलंसुद्धा इथं घेतलेली आहेत आपण, बघू शकता. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त जरी जास्वंदीची फुलं मिळाली तरी चालतात, 5 पकड्यांची असतात ते सुद्धा तुम्ही घेतलात तरी काही हरकत नाही. बघू शकता इथं. आता इथं कडीपत्ता मी घेतले भरपूर सारं. आणि बघा हे शुद्ध आपलं जे घरगुती खोबरं असतं ते चांगल्या प्रकारे वाळवून त्याचं छान असं तेल काढलेलं आहे. 400 mlचं बॉटल आहे माझ्याकडं, ते इलेक्ट्रिक ज्यूसचं होतं बॉटल, मी तेवढं मापून बरोबर घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही 400 ml खोबरेलचं तेल स्वच्छ घाण्यामधून काढून आणलेलं आहे. बघू शकता अगदी स्वच्छ आहे, जराही कुठं कचरा नाही आणि गाळ नाही. तेल काढून आणून आपल्याला त्यामध्ये तुरटी टाकून ठेवायची रात्रभर, दुसऱ्या दिवशी असं आपल्याला स्वच्छ तेल मिळतं, जे की आपल्याला केसांना खूप उपयुक्त आहे, प्रोटीन असं मिळतं. इथं मी बघा चांगले मोठे कोरफड घेतलेले आहेत, चांगल्या प्रकारचे, कवळी घ्यायची नाही आहेत आणि म्हणजे असं खराब झालेले सुद्धा घ्यायचे नाही आहेत. बघा इथं मी कट करायला घेतलेला आहे कोरफड, ज्यामध्ये गाभा जास्त असतो ना असे कोरफडचे पान घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता इथं मी दाखवते सुद्धा तुम्हाला. असं हे स्लाइस आपल्याला कट करून घ्यायचे. बघा त्याचा काठ जो आहे ना हिरवा, तो एकदम पातळ असला पाहिजे आणि आत गाभा जास्त असला पाहिजे, जेणेकरून त्याचा उपयोग आपल्याला जास्त होईल. असं हे तुम्ही एकदम बारीक कट केलं तरी चालतं किंवा मोठ्या फोडी ठेवलं तरीही चालतं, काही हरकत नाही. बघू शकता हे असं आपल्याला सगळी तिन्ही पानं कोरफडची कट करून घ्यायची आहेत व्यवस्थितरित्या. मोठी फोडं ठेवलं तर काय होतं, त्यामध्ये व्यवस्थित त्यातलं जे आपल्याला जेल हवं असतं ना ते रिलीज होत नाही त्यामध्ये. बघू शकता इथं मी सगळं पूर्ण असं बारीक कट करून घेतलेलं आहे तिन्ही पान व्यवस्थित. बघू शकता तुम्ही इथं हे बघा गाभा कसा दिसतोय तो. तेलामध्ये उकळून उकळून ना पूर्ण असं जाळीसारखं होतं ते, त्यातलं सगळं अंश निघून जातो. आणि इथं मी 3 ते 4 कांदे घेतलेले आहेत, असं आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे. 400 ml आपल्या तेलासाठी इतकं कांदा बास होतो. 3 कोरफडची पानं, 3 कांदा आणि एवढं भरपूर सारखं म्हणजे भरपूर एवढं आपल्याला कढीपत्ता. आणि हे जाड बुडाचं आणि जाड काटाचं आपल्याला कढई घ्यायचं आहे, जेणेकरून तेल करपू नये.
आणि व्यवस्थित तापलं गेलं तेल पाहिजे, तेल करपता कामा नये आणि व्यवस्थित आपलं साहित्य त्या कढईमध्ये बसलं पाहिजे. जाड बुडाचं आणि जाडच भांडं घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून व्यवस्थित तेल आपला शिजला जाईल. जे आपण जिन्नस घेतलेत त्याचं सगळा सत्व त्या तेलामध्ये उतरला जाईल. जर तुम्ही पातळ बुडाचं जर पातळ कढई घेतलात किंवा भांडं घेतलात तर तेल सगळं जळलं जाईल आपलं पटपट भरभर. तुम्ही जर गॅसचा फ्लेम हाय ठेवला तर ते तेल आपलं गरम होऊपर्यंत स्टार्टिंगला आपल्याला हाय फ्लेम करायचं आहे, नंतर सगळी प्रोसेस मीडियम फ्लेमवरच करायचं आहे. जवळजवळ मला हा 1.5 ते 1.75 तास लागला सगळा प्रोसेस करायला. बघा आता मी कढीपत्त्याचं पान टाकून बघितलं, तेल छान गरम झालेलं. आधी मेथीचे दाणे टाकायचे आहेत आपल्याला आणि मग कांदा टाकायचा. हा दोन्ही सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला पळीच्या साहाय्यानं. बघू शकता तुम्ही इथं, म्हणजे कांदा सगळा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. आणि मेथीचे दाणे आणि कांदा पहिला आपला भाजला गेला पाहिजे व्यवस्थित. मी अगदी 4 ते 5 मिनिटं चांगलं हे भाजून घेतलेलं आहे दोन्ही जिन्नस तेलामध्ये. बघू शकता तुम्ही चांगलं उकळायला लागलेलं आहे. म्हणजे कांद्याचा जो ओलावा आहे ना तो कमी झाला पाहिजे. आता इथं मी जास्वंदीची फुलं घेतलेली आहेत. हे जी पाकळ्या असं कट करून आपल्याला घालायचं आहे, तसंच आहे तसंच फूल टाकायचं नाही आहे. म्हणजे काय होतं, पटकन ते सगळं तेलामध्ये ऑब्झर्व होतं आणि त्याचं सगळं सत्व तेलामध्ये उतरतं. जर तुम्ही तसंच फूल टाकलात तर लवकर त्यात तेल ॲड होत नाही आणि लवकर ते सत्व त्याची उतरत नाही. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगली फुलं म्हणजे पूर्ण थोडासा काळपट रंग यायला हवा, म्हणजे त्याचा जो कलर आहे ना तो गेला पाहिजे. तोपर्यंत आपल्याला असं फिरवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. प्रत्येक साहित्य आपल्याला टाकून अगदी 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता आता इथं मी कोरफड घालते. फुलं लगेच शिजली जातात, पण कोरफड वगैरे लवकर शिजत नाही. कढीपत्ता मी सगळ्यात शेवटी घालणार आहे, कारण ते करपलं जाईल म्हणून. आता बघा कोरफड घातलेला आहे. कोरफडला सगळा जोपर्यंत तेल लागत नाही तोपर्यंत आपल्याला असंच हे फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही सगळा तेल त्याला लागला गेला पाहिजे. आता काय होतं, कोरफड घातल्यामुळं आपलं तेल थोडंसं नॉर्मल झाल्यासारखं आपल्याला वाटतं, म्हणजे जास्त थंड नाही जास्त कोमट नाही, गरमच असतं, पण जेल सुटलेलं असतं कोरफडचं, त्यामुळं काय होतं सगळं असं पाण्यासारखं दिसतं. जोपर्यंत कोरफड आपला पूर्णपर्यंत तेलाचं आपल्याला त्यातला पाण्याचा अंश कमी होत नाही आणि तेल चांगलं उकळायला चालू होत नाही तोपर्यंत दुसरा जिन्नस त्यामध्ये घालायचा नाही. काजळची पानं जरी तुम्हाला मिळाली तरी तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकता. काजळचं पान ह्यामध्ये घातल्यामुळं काय होतं, केसांना रंग आपला आहे तसाच काळा राहतो, केस लवकर पांढरं होत नाहीत आणि ह्याच्यानं ना आपली केसांची मुळं स्ट्रॉंग होतात ह्या तेलामुळं.
कारण यामध्ये आपण कोरफड घातले, जास्वंदाची फुलं घातलेत आणि मेथीची दाणं घातलेत आणि कांदा घातला. कांद्यामुळे सुद्धा केसांना खूप छान असं पोषण मिळतं. आणि तेल तयार झाल्यानंतर त्याचा जो चोथा राहतो त्याचासुद्धा उपयोग मी तुम्हाला पुढं सांगणार आहे व्हिडिओमध्ये. बघा आता सगळ्यात शेवटी मी कडीपत्ता घातलेला आहे. मी पुन्हा एकदा सांगते, प्रत्येक जिन्नस घातल्यानंतर 5 मिनिट तर चांगलं शिजवून घ्यायचं. लगेच गडबड करून सगळं घालायचं नाही. सगळं जर साहित्य तुम्ही एकदम घातलात तर ते सगळी गोष्टी आपली व्यवस्थित भाजली जात नाहीत आणि व्यवस्थित ते तेलामध्ये त्याचं सत्व उतरत नाही आणि आपलं तेल व्यवस्थित तयार होत नाही केसांना लावण्यासाठी. हे आठवड्यातनं तुम्ही दोनदा जर लावून घेतलात केसांना तरी सफिशियंट आहे. म्हणजे एकदा तेल जर तुम्ही 400 mlचं घेऊन जर काढलात तर तुम्हाला आरामात 2 महिने जाऊ शकतो. 2 दिवसाला किंवा 3 दिवसाला एकदा तुम्ही तेल हे रात्री झोपताना केसांना छान मॉलिश करून झोपायचं आहे आणि सकाळी मग केस धुवायचे आहेत आपल्याला. ह्याच्यानं काय होतं, केससुद्धा लांब होतात आणि छान काळेभोर राहतात असे. बघू शकता, हे असंच आपल्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. जोपर्यंत तो कोरफडचा गाभा आहे तो पूर्ण असं जाळीसारखा होत नाही तोपर्यंत असंच आपल्याला फिरवत राहायचं आहे. कंटिन्यू असंच फिरवलं पाहिजे. बघा मी आता थांबून थांबून दाखवते, प्रत्येक 10 मिनिटानंतर मी तुम्हाला हे दाखवते. इथून पुढचा सगळा प्रोसेस बघू शकता. कडीपत्त्याचा आणि कोरफडचा सुद्धा रंग बदलत आहे. 5 मिनिटाला एकदा असं अधूनमधून सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. म्हणजे मेथीच्या दाण्याचं, जास्वंदाचं, कढीपत्त्याचं, आपल्या कोरफडचं सगळं सत्व त्यात उतरलं गेलं पाहिजे. सगळ्याला व्यवस्थित तेल लागला गेला पाहिजे. बघू शकता तुम्ही, प्रत्येक 5 मिनिटाला असं आपल्याला हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. केस वाढीसाठी एकदम उत्तम पर्याय आहे हा. बाहेरचे औषध, मेडिसिन वगैरे घेऊन थोड्या दिवसासाठी परत केस वाढतात, नंतर परत गळायला चालू होतात. कोंडासुद्धा होत नाही केसामध्ये आणि केस छान दाट येतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा आता थोडासा रंग बदलायला लागलेला आहे आणि बबल्ससुद्धा थोडेसे कमी झालेले आहेत आपल्या तेलाचे. म्हणजे छान शिजत आलेला आहे परिपूर्ण. बघू शकता आणखीन एक 5 ते 10 मिनिट आपल्याला शिजवावं लागेल. बघू शकता तुम्ही कोरफड असं जाळीसारखं झालेलं आहे, त्यातलं सगळा सत्व बाहेर आलेला आहे. बघू शकता त्याचा गाभा आहे तो सगळा पूर्ण रिकामा झालेला आहे. बघा मी दाखवते तुम्हाला सगळं. आता जे आपण घातलेलं साहित्य आहे ते तेल सोडायला चालू केलेलं आहे. बघू शकता तेल साईडला कसं उकळत आहे छान. जास्वंद सुद्धा बघा करपल्यासारखं झालेलं आहे, त्यातलं सगळं सत्व निघलेलं आहे. बघू शकता बाहेरून तेल आणून ते करण्यापेक्षा घरातील खोबरं छान असं घाण्यातून काढलेल्या तेलापासून करायचं. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. तेल रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे आता. बघू शकता आता ते तयार झालेलं आहे तेल. आता गॅस ऑफ करायचा आहे आपल्याला आणि हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. बघू शकता तेल छान रंग बदललेला आहे तेलाचा. बघू शकता, परत एकदा दाखवते मी. छान असं मस्त तेल तयार झालेलं आहे पूर्णपणे. आता हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गरम असतानाच बॉटलमध्ये भरायचं नाही आहे. बघू शकता तुम्ही आता सगळं थंड झालेलं आहे पूर्णपणे तेल आणि सगळं एका साईडला मी तुम्हाला ते साहित्य करून दाखवते. तेलाचा रंग असं हिरवटसर आलेला आहे, सगळं त्यामध्ये उतरलेलं आहे सत्व जे आपण जिन्नस घातलेलं त्याचं. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पळीच्या साहाय्यानं काढलं तरी चालतं किंवा असं पळीनं काढताना काय होतं, त्यामध्ये येतच आपलं कांद्याचं पात किंवा कडीपत्ता येतच. बघा इथं मी दाखवले तुम्हाला. हे अशा पद्धतीनं काढलं तरी चालतं किंवा आपल्याकडं मोठी चाळण असते स्टीलची, ती बाउलवर ठेवून त्यामध्ये सगळं आपलं ओतून सोडायचं. म्हणजे सगळं जितकं आहे तितकं तेल सगळं खाली रिलीज होतं बाउलमध्ये आणि आपला जो जिन्नस आहे तो वरती तसाच राहतो. बघा किती छान मस्त तेल तयार झालेलं आहे आणि जास्वंदाचा आणि कढीपत्त्याचा वगैरे वास मस्त त्याला आलेला आहे. बघू शकताय बघा, ह्या पद्धतीनं मी दोन्ही पद्धतीने दाखवले तुम्हाला. बाउलमध्ये असं पळीनं काढायचं किंवा असंही वरती चाळण ठेवायचं पुरणाचं किंवा तुमच्याकडं कोणतं दुसरं चाळण असेल तर तुम्ही ते ठेवू शकता किंवा सुती कापड घालायचं बाउलवर आणि त्यामध्ये ते घालून पिळायचं. म्हणजे वरती आत कापडामध्ये सगळं हे जिन्नस राहतं आणि खाली छान व्यवस्थित तेल सगळं रिलीज होऊन जातं. बघू शकता तुम्ही. आता हे 5 मिनिटासाठी मी असंच ठेवून देणार आहे, सगळं तेल निघून जातं. बघू शकता बाउलमध्ये सगळा तेल निघलेला आहे पूर्णपणे. आता ते एका ताटामध्ये काढून ठेवलेलं आहे. बघा इतका तेल असं छान व्यवस्थित निघलेला आहे. आपल्याला 1 महिनाभर व्यवस्थित पुरतो. जर जास्त तुमची लांब केस असतील तर 15 दिवस जाईल.
आणि जो राहिलेला चोथा आहे तो बारीक पेस्ट करून घ्यायचं. आणि हिना मेहंदी हर्बल असते ना, जेव्हा आपण केसांना लावतो त्यावेळी त्यामध्ये ॲड करून हे लावायचं केसांना, त्याच्यानंसुद्धा पोषण मिळतं केसांना. हिना मेहंदीमध्ये ह्याचं पूड मिक्सरला लावून ठेवायचं आणि ते त्यामध्ये ॲड करून लावून घ्यायचं. बघू शकता छान आपलं असं मस्त तेल निघलेलं आहे. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. असे छान तुम्हाला रेसिपी पाहायला मिळतील, कोणतेही असू देत. बघू शकता किती छान मस्त तेल आपलं तयार आहे, निघून पूर्णपणे थंड झालेलं आहे. एखाद्या काचाच्या बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता वापरण्यासाठी. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you अगदी मनापासून.